सुदामा ब्राह्मण दुःखी दरिद्री पीडिला,
सुदामा ब्राह्मण दुःखी दारिद्र्य पीडिला,
मुष्टी पोहे घेऊनिया त्याच्या भेटीला गेला.
उलट पोहे घेऊनिया त्याच्या भेटीला गेला.
शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला गा.
शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी मत लागो. सावळ्याचा धर्म जागो, त्याच्या चरणी मत लागो. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी मत लागो. सावळ्याचा धर्म जागो, त्याच्या चरणी मत लागो.
अरे भगवान उदार आहे, उदार तू हरी, ऐसी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी गरजता ती पवाडे. देण्याच्या बाबतीमध्ये भगवान उदार आहे, पण तो अगोदर घेतो मग देतो. उद्धाराचा राणा म्हणवी आपणा, उद्धाराचा राणा म्हणवीसी आपणा, सांगतो कवना काय दिले, आ सांगतो कवना काय दिले. अरे ज्यांना दिलं त्यांच्याकडनं अगोदर घेतलं. घेसी तेव्हा देसी ऐसा असशे उदार,
ओ घेसी देवा देसी ऐसा तसे उदार.
हे काय रोदो देवा तुझे कृपणाचे द्वार,
ओ काय देवा तुझे कृपणाचे द्वार.
काय रोदो देवा तुझे कृपणाचे द्वार,
ओ काय देवा तुझे कृपणाचे द्वार.
घेसी देवा
देसी ऐसा तसे उदार. घेसी देवा देसी ऐसा उदार.
अरे तो अगोदर घेतो मग देतो, पण आमचे संत हे देण्याकरता उदार आहे.
घातला दुकान देते आलियासी दान, संत उदार उदार, भरले अनंत भांडार. ओ घातला दुकान देते आलियासी.
आली आशिदान.
उदार भरले अनंत भांडार भांडार.
अरे आमच्या संत महात्म्यांनी देण्याकरता दुकान थाटलंय, दुकान घातला दुकान देती आली याशी दान. संत उदार उदार भरले अनंत भांडार. हो, त्यांनी दुकान थाटलंय. त्यांच्या दुकानावर येणारा गिऱ्हाईक कुणीही असू द्या, कोणत्याही जातीचा असू द्या, स्त्री असो पुरुष असो, गरीब असो श्रीमंत असो, लहान असो मोठा असो, माणूस असो का पशु असो, न पाही याती कुळाचा विचार. कोणत्याही जातीचा असो, बोलू नका, पापी असो महापापी असो, दुराचारी असो अथवा सुदुराचारी असो. तुम्ही म्हणाल महाराज दुराचारी शब्द वापरल्यानंतर सुदुराचारी शब्द वापरायची काय गरज आहे? ऐका, दोघांची व्याख्या वेगवेगळी आहे. दुराचारी त्यालाच म्हणतात जो नुसतीच पाप करतो, त्याला म्हणाव दुराचारी. पण सुदुराचार्याची व्याख्या आहे का? गळ्यात पवित्र तुळशीची माळ आहे, टप्पोरीची टप्पोरी, गळ्यात माळा, कपाळाला गंध, आळंदी पंढरपूरची मुक्ताईची वारी करतो, एकादशी व्रत करतो, महाशिवरात्रीचा उपवास करतो, दररोज मंदिरामध्ये दर्शनालाही जातो, रात्री कीर्तनही ऐकतो आणि सकाळी सट्ट्याचे आकडे काढतो, याला म्हणाव सुदुराचारी. काय म्हणाव याला? सुदुराचारी. आणखी बोलू, बरेचसे माडकरी कीर्तनालाही पुढे, <laughs> भिका भीमालाही पुढे, यांना म्हणाव सुदुराचारी. आणखी बोलू, जे माडकरी सप्ताची वर्गणी गोळा करतात तेच माडकरी तमाशाची वर्गणी गोळा करतात, यांना म्हणाव सुदुराचारी. पण असा जरी त्यांच्याकडे आला, वाट मार्या वाल्ह्या कोणी काही सामान्य होता का? वाल्ह्यासारखा पापी अजून जन्माला आला नाही. परंतु नारदाची भेट झाली. वाला था वाल्मीक हुआ, जब भई नारद की. वाल्या करा नारदाची भेट झाली, वाल्याचा वाल्मिक झाला. अरे संतांकडे येणारा कोणी असू द्या, परत त्यांच्या दुकानामध्ये जे जया पाहिजे ते आहे रे. संतांनी असं दुकान घातलंय की त्या दुकानामध्ये सर्व वस्तू आहे. आणि ज्या दुकानामध्ये गिऱ्हाईक जे वस्तू मागेल ती वस्तू त्या दुकानात मिळते, यांना म्हणावं होलसेलचं दुकान. आपल्या गावातही किराणा दुकान असेल. एका घरी बाईने वस्तूंची यादी तयार केली, कागदावरती 25 ॲटम. मालकाला सांगितलं ही यादी, हे पैसे, हे पिशवी घ्या, दुकानात जा आणि यादीप्रमाणे सर्व किराणा माल घेऊन या. हा दुकानावर आला, याने दुकानदारापुढे यादी ठेवली, सांगितलं मालक या यादीप्रमाणे माल द्या. दुकानदाराने ती यादी खालून वरून दोनदा वाचली. तो म्हटला, राम भाऊ 25 वस्तूपैकी आपल्या दुकानात फक्त 5च वस्तू आहे, 5च वस्तू आहे, 20 वस्तू तुम्हाला पाचोऱ्याहून आणावं लागतील. अरे हो दुकानदार, 25 वस्तूपैकी जर 20 वस्तू पाचोऱ्याहून आणाव्या लागतील, त्याच्या 5 वस्तू घेईल का ते गिऱ्हाईक? अरे दुकान असं असावं की त्या दुकानामध्ये सर्व काही आहे. आमच्या संतांनी दुकान घातलंय, त्यांच्या दुकानावर कुणी या, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. एक म्हटलं, महाराज आमच्या गावातला किराणा दुकानदार फार उदार आहे, तुम्ही रात्री 12 वाजता जरी त्याच्या दुकानाची कडी ठोकली ना तरी तो दुकान उघडतो. रात्री 12 वाजता दुकानदाराला उठवणारे कोण असतात? विमलच्या पुडीवाले. कारण साखर चहा पत्ती घ्यायला रात्री 12 वाजता कोणी जाईल का दुकानात? रात्री 12 वाजता त्याला उठवणारे विमलच्या पुडीवाले. एक म्हटला, महाराज आमच्या गल्लीतला दुकानदार फार उदार आहे, फार उदार आहे, हाडूच विचारलं पैसे घेतो का? म्हणे मग अगोदर पैसे घेतो मग माल देतो. पण आमच्या संतांनी असं दुकान घातलंय, त्यांच्या दुकानामध्ये किती वस्तू घ्या पैसे द्यायची गरज नाही. एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू, देतो मोलाविन सर्व वस्तू,
देतो मोलाविन सर्व, देतो मोलाविन सर्व.
हो एका जनार्दनी मांडिले दुकान,
एका जनार्दनी मांडिले दुकान,
देतो मोलाविन सर्व वस्तू,
देतो मोलाविन सर्व, ओ देतो मोलाविन सर्व, देतो मोलाविन सर्व, सर्व सर्व.
अरे फुक्कट आहे घेऊन जा, देतो मोलाविन सर्व वस्तू. आता मला सांगा, आमचं जे दुकान चालतंय याच्यावर काही तिकीट आहे का तुम्हाला? 100 रुपये तिकीट आहे बुवा कीर्तन ऐकायचं. अरे कीर्तन फुक्कट आहे, कीर्तन ऐकण्याकरता पैसे लागत नाही, फुक्कट आहे, तरी लोक मरत नाही. मरत नाही म्हणजे येत नाही. तुम्ही आले तुम्हाला नमस्कार. फुक्कट आहे फुक्कट. देतो मोलाविन सर्व वस्तू, इतकी ते उदार आहे. का तर औदार्य नावाचा गुण त्यांच्याकडे आहे. गुण हा सर्वांकडेच नसतो. औदार्य नावाचा गुण सर्वांकडेच राहत नाही, ठराविक लोकांकडे तो औदार्य नावाचा गुण असतो. तुम्ही आम्ही जे करतो तो धर्म करतो. एखादे संत महात्मे आपल्या घरी दुपारी जेवायच्या वेळेला आले, त्यांना आपण जेव घालतो. जेव घालणं आपला काय आहे बोला ना, धर्म आहे. भगवान दत्तात्रयाच्या मंदिराकरता जास्तीत जास्त वर्गणी देणं आपलं काय आहे, धर्म आहे. एखाद्या भिकाऱ्याला भीक देणं आपला काय आहे, धर्म आहे. परंतु औदार्य नावाचा गुण फक्त संतांकडे आहे.
ऐका, सहा गुण आहे, सहा, आणि सहाही गुण देवाच्या जवळ आहे. ऐका यश श्री औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसती जेत म्हणून तो भगवंत. हे सहा गुण देवाच्या जवळ आहे आणि सहाही गुण त्याने आपल्या भक्तांना दिले. यशे थोरविला मारुती, बिभीषण केला लंकापती, औदार्य देवनी कर्णाहती, कीर्ती दिगंती फाकविली. ज्ञाने उपदेशिला चतुरानन, वैराग्य शुकाते बोधून, ब्रह्म सनातनी पावविला. औदार्य नावाचा गुण फक्त कर्णाकडे होता. कर्णा इतका उदार या त्रिभुवनामध्ये दुसरा कोणीच नाही. संतांनंतर औदार्याच्या बाबतीमध्ये फक्त कर्ण. किती औदार्य एका मिनिटात सांगतो. एकदा भगवान कृष्ण धर्मराजाकडे आले आणि म्हटले, धर्मा, अरे कर्णासारखा उदार या त्रिभुवनामध्ये दुसरा कोणीच नाही. कर्ण फार उदार आहे, फार उदार आहे. समजा एखादा माणूस जर तुमच्या विरोधी माणसाचा तुमच्या जो स्तुती करायला लागला, तुमचा जो विरोधी असेल त्याची स्तुती करायला लागला, तुम्ही ऐकून घ्याल का? धर्म म्हणतो, देवा हे काय लावलं तुम्ही, कर्णासारखा उदार नाही, कर्णासारखा उदार नाही, आम्ही काहीच करत नाही वाटतं. आमच्याकडे दररोज हजारो ब्राह्मण येतात, जेवण करून जातात, आम्ही त्यांना वस्त्रदान करतो, यथायोग्य दक्षिणा देतो, त्यांना नमस्कार करून वाटी लावतो. आम्ही दिवसभरामध्ये किती करतो हे तुम्हाला माहित नाही वाटतं. धर्मा, तुम्ही करताय तो धर्म करतायत, परंतु कर्णासारखा उदार औदार्य नावाचा गुण फक्त त्याच्याजवळ आहे. बस झालं देवा. भगवान म्हटले जाऊ दे, प्रसंग येईल तेव्हाच तुला सांगेल मी.